हाय फ्रेंड्स, मी मनाली स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा एका नव्या कोऱ्या करकरीत ब्लॉगमध्ये. तर मागच्या आठवड्यात मी घरी गेले होते, म्हणजे माझ्या माहेरी गेले होते. तिकडे काय काय एन्जॉय केलं हे आज तुम्हाला ब्लॉगमध्ये बघायला भेटत असेल. क्रांतीज्योती विद्यालय मराठी माध्यम. तर मी माझ्या शाळेच्या मित्रमैत्रिणींसोबत बघायला गेली होती हा पिक्चर आणि खरंच सांगते खूप छान पिक्चर आहे. आणि तो पिक्चर बघून आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी ठरवलं चला आपल्या शाळेला बघून येऊया पुन्हा एकदा. आणि मग त्या निमित्ताने मी आले माझ्या मुलांना घेऊन शाळेच्या गार्डन समोर. तर ही आहे माझी शाळा, सगो बर्वेनगर शाळा क्रमांक 3 आणि त्याच्या समोरच हे गार्डन आहे जिथे आम्ही लहानपणी खूप खेळायचो. आमचे जे पण पीटीचे वगैरे क्लासेस वगैरे व्हायचे, आमचे जे पण स्पोर्ट्स व्हायचे ते ह्या ग्राउंडमध्ये व्हायचे. त्यामुळे ह्या ग्राउंडमध्ये आल्यावर ना सगळ्या लहानपणीच्या आठवणी ताज्या होतात. आणि आता हे असं ग्राउंड तयार केले सगळ्या लहान मुलांसाठी आणि त्यामुळे मग इथे मी माझ्या लहान मुलींना घेऊन येते आणि त्या एन्जॉय करतात आणि मी आपल्या माझ्या बालपणीच्या आठवणींमध्ये मस्तपैकी रमून जाते. तर असंच छान मस्तपैकी शाळेच्या समोर फोटो काढले स्वतःचे.
तर मस्त मज्जा केली. आता चाललोय घरी. चला बाय बाय करा सगळ्यांनी.
बाय. ए श्यामा फुले फुले नका जाऊ.
कुठे जात आहेत ते?
फुले फुले नका जाऊ.
आज बिर्याणी बिर्याणी कुठे आहे? ताट तर रिकामी आहे. अरे ताट रिकामी आहे. माऊ काय बनवलंय?
बिर्याणी.
बिर्याणी.
दुपारी गार्डन मधून घेऊन आली आणि अशी आयती बिर्याणी खाली. वा वा वा, काय मज्जा होती. आणि आयतं खायला भेटलं की अजूनच खूपच मज्जा येते, कारण ताईने बनवली होती आणि खूपच छान झाली होती, खरंच सांगते. आणि त्याच्यानंतर ही बिर्याणी जिरवण्यासाठी आम्ही बसलो उनो कार्ड्स खेळायला. तर दिव्याबाईने आम्हाला हा गेम शिकवलाय. त्याच्या आधी आम्हाला काही माहित नव्हतं उनो कार्ड्स कसे खेळायचे. तर तिने शिकवल्यापासून आम्ही जेव्हा पण सगळे एकत्र येतो तेव्हा हे उनो कार्ड्स खेळतो. तर ताई तयार करत होती दिव्याला, त्याच्यानंतर आरूला. त्यामुळे मग आम्ही एक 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 जण जसं जिंकतो तसं बाजूला होतो. तर आता शेवटी फक्त राहिले होते जयेश आणि भाऊजी. त्या दोघांमध्येच गेम चालू होता आणि हा अर्चित मधी मधी पप्पाला मदत करायला, थांब पप्पा मी तुला दाखवतो, असं खेळ तसं खेळ चालू होतं त्याचं. आणि त्याच्यानंतर थोड्या वेळाने आला मम्मीचा फोन. तर मम्मीशी सगळे फोनवर बोललो, मम्मीला दाखवलं हे बघ सगळेजण आम्ही मस्त खेळतोय वगैरे. ही मम्मी आहे आणि ती कामानिमित्त गेले कर्नाटकमध्ये. मग तिकडून तिचं चालू होतं सगळा कार्यक्रम व्यवस्थित करा, सगळ्यांना बोलवा. असं बोलतात ना, घरातली माणसं कुठेही जाऊ दे पण त्यांचं लक्ष घरात असतंच. तर तशा प्रकारे तिला सगळं सांगितलं, हो तुझा कार्यक्रम व्यवस्थित पार पडतो, तू काही टेन्शन घेऊ नको. आणि अशा प्रकारे मग सगळी तयारी केली. आणि इकडे बघा जयेश जिंकला त्यामुळे त्याचा आनंद. <laughs> आणि त्याच्यानंतर ही आमची ताई आणि माझी सेल्फी.
तर ताई तयार केलं मस्तपैकी आरूला आणि बघा किती छान साडी नेसवली तिला, किती मस्त दिसते माझी हिरोईन. आणि त्याच्यानंतर तिने तयार करायला घेतलं होतं मामीला, नंतर मला. आमच्या सगळ्यांची जबाबदारी तिच्या एकटीवरच होती, कारण मी माझ्या भावाच्या लग्नामध्ये नऊवारी नेसली नव्हती काही कारणानिमित्त. मग त्यामुळे ती नऊवारी मला ह्या हळदी कुंकामध्ये नेसायची होती आणि मला काही ती नेसायला येत नाही. तर ताईनेच नेसवलं होतं, ताईनेच मेकअप, हेअर सगळं ताईनेच केलं होतं, माझं पण आणि दिव्याचं पण. आणि खूप छान दिवस होता तो, खूप मस्त एन्जॉय केला. आणि हा मामा बघा घरच्याच कपड्यांवर फोटो काढलेत. आणि त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी आलो आम्ही कल्याणला. चला तर बाय.